चैतन्य करिअर अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सगळ्यांचं स्वागत आहे. police भरतीसाठी महत्त्वाचा टॉपिक काळ काम, याच्यावर आधारित एक प्रश्न. किरण हा एक काम पंचवीस दिवसात पूर्ण करतो. जर किरणने फक्त चार दिवस काम केले तर किती टक्के काम उरेल? आपल्याला काय काढायचंय? शिल्लक काम. किरण चार दिवसात चार दिवसात पंचवीस पैकी चार कार्य करतो, चार कार्य करतो. मित्रांनो, जर पंचवीस पैकी चार कार्य पूर्ण झालं तर शिल्लक कार्य किती असेल? पंचवीस पैकी चार कार्य पूर्ण झालं तर शिल्लक कार्य एकवीस. आता किरण शिल्लक कार्य शिल्लक कार्य पंचवीस पैकी एकवीस कार्य शिल्लक असेल. जर पंचवीस पैकी एकवीस कार्य शिल्लक असेल तर आपल्याला विचारलेलं काय आहे? किती टक्के, टक्के विचारलेले, किती टक्के, टक्के म्हणजे शंभर. तर एकवीस छेद पंचवीस गुणिला शंभर किती टक्के कार्य पूर्ण करेल? पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौके शंभर, चार एक चार, चार दुने आठ, म्हणजे चौऱ्याऐंशी टक्के कार्य, चौऱ्याऐंशी टक्के कार्य शिल्लक असेल, शिल्लक. धन्यवाद. होता मित्रांनो, विजय एक काम बारा दिवसात पूर्ण करतो. जर विजयने पाच दिवस काम केले तर आता किती टक्के काम उरेल? आपल्याला काय काढायचं या प्रश्नात? सेम प्रश्न आहे त्याच्यासारखा. याच्यात आपल्याला शिल्लक काम काढायचे. विजय बारा दिवसात बारा पैकी, समजा बारा दिवसात म्हणजे बारा पैकी, बारा पैकी पाच कार्य करतो, पाच कार्य करतो म्हणजे शिल्लक कार्य किती असेल? बारा पैकी जर पाच कार्य केलं त्यांनी तर शिल्लक कार्य किती असेल? त्याचं शिल्लक कार्य बारा पैकी बारा पैकी पाच कार्य गेलं तर उरेल किती? सात छेद बारा कार्य त्याचं शिल्लक असेल. जर मित्रांनो तो बारा पैकी सात कार्य शिल्लक असेल तर ते सात छेद बारा विचारलेलं काय आपल्याला? टक्के, टक्के म्हणजे गुणाकारात शंभर गुणिला शंभर. इथं भाग कशाने जाईल आता? दोनाने चाराने भाग जाऊ शकतो. आपण चाराने भाग देऊ.
चार त्रिक बारा, चार दुने आठ, किती उरले? दहा मधून आठ गेले, दोन उरले. चारा पंच वीस. आता इथे काय उरले? पंचवीस आणि सात यांचा गुणाकार करू. पंचवीस साता पंच्याहत्तर असेल, एकशे पंच्याहत्तर. छेदात उरलेला तीन होता, हा तीन लिहिला. इथं आता किती झाले? तीना एक तीन, तीना पाचशे पंधरा. सतरा मधून पंधरा गेले, दोन उरले. तीन आठ एक चोवीस, इथं आठ लिहिली. आता किती शिल्लक राहिले? एक. या एकाला तीनाने भाग जात नाही म्हणून आपण काय केला? एक पॉईंट घेतला. आता उरलेल्या याच्यात काय? इथं झिरो घ्या. तीनाने दहाला भाग दिला, तीन त्रिक नऊ, परत एक उरला, शून्य घ्या. तीन त्रिक नऊ. ही मालिका जी आहे मित्रांनो, ही पुढे चालूच राहणार आहे. म्हणजे आता किती टक्के काम शिल्लक होते? तर अठ्ठावन्न पॉईंट तेहतीस टक्के काम आता शिल्लक होते. पुढचा दोन प्रश्न मी सोडवले, आता हा तुमचा. याचं उत्तर असेल छत्तीस पॉईंट छत्तीस. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.